अकोला शहरवासीयांना आता पाण्याचा प्रत्येक थेंब मोलाचा ठरणार आहे. काटेपूर्णा धरणातील जलसाठा कमी झाल्यामुळे महानगरपालिकेने पाणी पुरवठ्याचा नवा शेड्यूल जाहीर केला आहे. यापुढे दर 5व्या दिवशीच पाणी मिळणार आणि त्यामुळे नागरिकांना पाणी जपून वापरण्याचे आवाहन करण्यात आले आहे. पाहूया सविस्तर रिपोर्ट. अकोला शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या काटेपूर्णा प्रकल्पातील साठा हा दिवसेंदिवस घटत चालला आहे. यामुळे पूर्वी 3 दिवसाआड दिला जाणारा पाणी पुरवठा आता हा 5 दिवसाआड करण्यात आला आहे. सध्या धरणात 22.83 दलघमी मीटर इतका साठा आहे, जो गेल्या वर्षीच्या तुलनेत केवळ थोड्याशा फरकाने जास्त आहे. दरवर्षी याच दिवशी 26.45% जलसाठा होता, तर यंदा 26.99% आहे. परंतु वाढते तापमान, सतत वाढणारी पाण्याची मागणी आणि उन्हाळ्याचे चटके लक्षात घेता येत्या काही दिवसात हा साठा आणखी कमी होण्याची शक्यता आहे. अकोला महापालिकेच्या पाणी विभागाने नागरिकांना जागरूक आणि जबाबदार राहण्याचे आवाहन केले असून गरज असेल तेव्हाच पाणी वापरण्याची सूचना दिली आहे. तसेच अनावश्यक वापर, गळणाऱ्या नळांची दुरुस्ती आणि पाण्याचा पुनर्वापर यावर भर द्यावा, असेही आवाहन महापालिकेने केले आहे. अकोलावासियांसाठी ही परिस्थिती बिकट आहे आणि यावर उपाय एकच, पाणी वाचवा, भवितव्य वाचवा. आपण सर्वांनी जबाबदारीने वागले तरच ते येत्या काही महिन्यात संभाव्य पाणी टंचाईपासून वाचू शकतो.